आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी निमित्त स्पेशल उपवासाचे धिरडे. साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर या आषाढी एकादशीला याप्रमाणे उपवासाचे धिरडे नक्कीच करून पहा. चवीला अतिशय सुंदर आणि अप्रतिम असे हे उपवासाचे धिरडे तयार होतात. हे कसे करायचे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग आपल्या याच्या छानशा कुकिंग ब्लॉगला सुरुवात करूयात. तर उपवासाचे धिरडे करण्यासाठी इथं मी एक वाटी साबुदाणे घेतले आहेत, त्याचबरोबर अर्धी वाटी वरईचे तांदूळ आणि पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. सुरुवातीलाच हे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे भिजत घालायचे आहेत. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये सुरुवातीला मी साबुदाणे घेते, नंतर वरईचे तांदूळ आणि शेंगदाणेही त्यामध्येच घालून घेते. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी घालून एक वेळेस चमच्यानी व्यवस्थित मिक्स करून यातील पाणी काढून घेऊयात, म्हणजे हे आपण एक वेळेस धुवून घेऊयात. आणि पहा आता यातील मी पाणी काढून घेतलं आहे आणि यामध्ये पुन्हा दुसरं पाणी घालून आता हे मी असंच झाकण ठेवून भिजत ठेवणार आहे. हे आपल्याला तीन ते चार तास चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर पहा चार तासानंतर साबुदाणा आणि शेंगदाणे भिजून वरती आले आहेत आणि वरईचे तांदूळ तर भिजले असणारच, कारण ते एकदम छोटे असतात, त्यांना भिजायला फारसा वेळ लागत नाही. तर आता आपल्याला हे मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर पहा इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि थोडे थोडे करून साबुदाणे शेंगदाणे आपण त्यामध्ये घालून घेऊयात. आणि आता याला झाकण लावून हे मिक्सरमध्ये आपण चांगलं फिरवून बारीक करून घेऊयात. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. तर पहा याप्रमाणे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि आता उरलेले साबुदाणे आणि वरईचे तांदूळ शेंगदाणे जे आहेत तेही मी वाटून घेते. पहा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याप्रमाणे त्याची मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि आता माझं सर्व इथं वाटण तयार झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये घालण्यासाठी मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या इथं घेतलेल्या आहेत. या मी मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहे. फक्त मिरचीच आपल्याला इथं वाटायची आहे. त्याचबरोबर एक बटाटा घेतला आहे, याची मी साल काढून घेते आणि साल काढून खिसणीवर आपल्याला बटाटा याप्रमाणे खिसून घ्यायचा आहे. इथं मी कच्च्या बटाट्याचाच वापर केलेला आहे. तर पहा याप्रमाणे बटाटा देखील खिसून झालेला आहे. तो आपण पाण्यामध्ये घालून घेऊ, नाहीतर लाल पडेल.
आता धिरडे करायची आपली पूर्वतयारी झालेली आहे. आता या बॅटरमध्ये आपण जे काही जिन्नस लागणार आहेत ते घालून घेऊ. सुरुवातीला आपल्याला जर बॅटर जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते अगदी सरसरीत करून घेऊ. म्हणजे आपल्याला बॅटर जास्त पातळही करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. तर लागेल असं थोडं थोडं पाणी घालत ते थोडंसं असं मध्यम सरसरीत करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात वाटून घेतलेली हिरवी मिरची. तर इथं मी ती दोन चमचे वापरणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही इथं मिरची घालू शकता. आणि आता घालूयात चवीपुरतं मीठ. तर अर्धा चमचा मीठ इथं मी आत्ता घातलेलं आहे. बॅटर तयार झाल्यानंतर पुन्हा टेस्ट करून लागलं तर आपण मीठ घालूयात. आणि किसून घेतलेला जो बटाटा आहे तो मी आता पाण्यातून काढून घेतलाय आणि तो यामध्ये घालते. आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अगदी एकसारखं करून जर गरज वाटली तर पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ आणि आपलं डोशाचं किंवा धिरड्याचं आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. तुम्ही याला साबुदाण्याचे डोसेसुद्धा म्हणू शकता किंवा धिरडेसुद्धा म्हणू शकता. आणि यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पावडरचा वापर केला तरी देखील चालेल. तर पहा, मी टेस्ट करून पाहिले आणि अर्धा चमचा मीठ अजून यामध्ये घातले. आपले डोसे तयार करण्या अगोदर त्याबरोबर खाण्यासाठी जी चटणी आहे ती इथं मी तयार करून घेते. तर त्यासाठी एक वाटी दही घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, दोन चमचे साखर, थोडंसं मीठ आणि वाटलेली हिरवी मिरची घातली आहे आणि ते आता व्यवस्थित मिक्स करून घेते. शूट करताना माझा कॅमेरा बंद राहिला होता त्यामुळे इथं ते मी शूट करू शकले नाही. तर तुम्ही याप्रमाणे नक्कीच याची चटणी बनवू शकता किंवा फक्त शेंगदाण्याची चटणी बनवली तरीही चालेल. तर आपली डोशाची चटणी तयार आहे. आता आपण डोसे तयार करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेते. पॅन चांगला गरम झालेला आहे. आता पळीने यावर आपल्याला जे डोशाचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचे. तर पहा, थोडं थोडं करत बॅटर मी तव्यावर घालून घेतले आणि पळीने हळूवार फिरवत आपल्याला याचा डोसा तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, तुम्ही पाहू शकताय आपलं डोशाचं जे बॅटर आहे ते तव्यावर अगदी व्यवस्थित पसरलेलं आहे. म्हणजे आपलं बॅटर अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हा डोसा आपल्याला एका बाजूने अगदी व्यवस्थित दोन ते तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लगेचच उलटायचा त्याचा प्रयत्न करायचा नाही. तर पहा, एक दोन तीन मिनिटानंतर व्यवस्थित भाजल्यानंतर त्याला आपण सर्व बाजूने अगोदर व्यवस्थित खुल्ला करून घेऊया आणि नंतर पलटी करून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊयात. तर पहा, अगदी मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि कलरही अगदी सुंदर आलेला आहे आपल्या या साबुदाण्याच्या धिरड्याला किंवा डोशाला म्हणा. याप्रमाणे दोन तीन वेळा पलटी करत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे.
पहा, अगदी परफेक्ट असा आपला हा उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता अजून एक डोसा मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर पहा, पुन्हा मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि पळीनं थोडं थोडं करत बॅटर यावर ओतून घेतलंय आणि हळूवार पळी फिरवून आपल्याला याचा डोसा तयार करून घ्यायचा आहे. एकसारखं खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही असा आपल्याला हा करून घ्यायचा आहे. पहा, एका बाजूने भाजल्यानंतर पुन्हा आपण याला पलटी करून घेऊयात आणि दोन्ही बाजूने मस्तपैकी याला भाजून घेऊयात. तर पहा, डोसा करताना कुठेही अजिबात तुटला देखील नाही किंवा चिकटला देखील नाही. अगदी परफेक्ट असा हा उपवासाचा साबुदाणा डोसा इथं तयार झालाय. मी आता तुम्हाला तो सर्व करून दाखवते. तर पहा, अगदी अप्रतिम चवीचा सुंदर असा उपवासाचा साबुदाणा डोसा आपला इथं तयार झालाय. त्याबरोबर दह्याची चटणी देखील आहे. याप्रमाणे या आषाढी एकादशीला तुम्ही नक्कीच साबुदाण्याचे डोसे तयार करून पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तुमचे डोसे कसे झाले हे मला कमेंट करून देखील नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.